विश्वाचे पालन करता असलेल्या भगवान श्रीहरी विष्णूंकडे मनुष्य जीवनामधल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरं आहेत. मार्कंडेय ऋषींचं स्थान आपल्या सनातन धर्मामध्ये अनन्यसाधारण आहे. जिहवे पिबस्वामृतमेतदेव गोविंद दामोदर माधवेती. भगवान दत्तात्रेय जे ब्रह्मा विष्णू महेश यांचं संयुक्त स्वरूप आहे, त्यांच्यापासून सुरू झालेली अत्यंत श्रेष्ठ अशी गुरुपरंपरा आपल्या भारतवर्षाला लाभलेली आहे. हे आपलं परम भाग्य आहे. नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अर्थांचा थोडक्यात अभ्यास करत आहोत आणि ह्या आपल्या व्हिडिओंच्या मालिकेमधला आजचा आपला 53व्या श्लोकाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे तुम्हा सर्व दर्शकांना माझी नम्र विनंती आहे की आपणापैकी जे या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या चॅनलवरती सर्वप्रथम जोडले गेले असतील त्यांना खास करून ही विनंती आहे की जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या प्रोत्साहनाची नितांत आवश्यकता आहे. आणि सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस केल्यानंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन देखील आठवणीनं प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांना वेळेवरती मिळू शकतील. आणि या व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून जे काही नामांचे अर्थ मला समजले आहेत आणि मी ते तुम्हाला समजावण्याचा यथाशक्ती प्रयत्न करत आहे ते तुम्हाला सर्वांना देखील व्यवस्थितपणे समजू शकतील. आत्तापर्यंत आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे आणि मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा आपला श्लोक आहे uttaro gopatir gopta ज्ञानगम्यः पुरातनः शरीरभूतभृद्भोक्ता कपींद्रो भूरिदक्षिणः. ह्या श्लोकामधलं भगवान श्रीहरी विष्णूंचं आजचं आपलं पहिलं नाम आहे उत्तरः. आणि उत्तरः या नामाचे प्रामुख्यानं 8 अर्थ आपण इथं विचारात घेणार आहोत. त्यापैकी पहिला अर्थ आहे जे परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू हे अनादी आणि अनंत असल्यामुळे जन्म मृत्यूच्या चक्राच्या पलीकडचे आहे, म्हणजेच जन्म मृत्यूच्या चक्राच्या उत्तर आहेत. त्या परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंना इथं उत्तरः या नामानं संबोधित केलेलं आहे. उत्तरः या नामाचा दुसरा अर्थ आहे तो सप्त चिरंजीवांच्या अनुषंगानं आहे. अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमांश्च विभीषणः कृपः परशुरामश्च सप्तैते चिरजीविनः.
हा श्लोक तुम्हाला सर्वांना नक्कीच माहीत असेल. ह्या श्लोकामध्ये 7 चिरंजीवांचा उल्लेख केलेला आपल्याला दिसतो आणि हे 7 चिरंजीव आहे अश्वत्थामा, बली, व्यास, हनुमान, विभीषण, कृपाचार्य, परशुराम. आणि हे जे सप्त चिरंजीव आहेत त्यांना परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप असं इथं मानलं गेलेलं आहे. आणि या 7 चिरंजीवांना जन्म मृत्यूच्या चक्राच्या पलीकडचे म्हणून इथं उत्तरः या नामानं संबोधित केलेलं आहे. उत्तरः या नामाचा तिसरा अर्थ आहे तो मार्कंडेय या अत्यंत सुप्रसिद्ध ऋषींच्या अनुषंगानं आहे. मार्कंडेय ऋषींचं स्थान आपल्या सनातन धर्मामध्ये अनन्यसाधारण आहे. या मार्कंडेय ऋषींच्या संदर्भामध्ये एक अत्यंत सुप्रसिद्ध अशी पौराणिक कथा आपल्याला वाचावयास मिळते, ज्या कथेमध्ये असं सांगितलेलं आहे की मार्कंडेयांचं बाल्य अवस्थेमध्ये म्हणजे बालमार्कंडेयांचं आयुष्य हे 16 वर्षांचंच होतं असं विधिलिखित होतं. जेव्हा 16व्या वर्षी मार्कंडेयाची मृत्यूघटिका जवळ आली तेव्हा यमराज आपला मृत्यू पाश घेऊन मार्कंडेयाचे प्राण हरण करण्याकरता बाळ मार्कंडेय जिथे भगवान शिवशंकरांची शिवलिंग या स्वरूपामध्ये आराधना करत होते तिथे पोहोचले. बाल मार्कंडेय हे शिवशंकरांची अत्यंत भक्तिभावाने उपासना करत होते, अभिषेक करत होते आणि त्यांनी शिवशंकरांना अत्यंत आर्ततेनं हाक मारली की हे शिवशंकर महादेव, माझं संरक्षण करा. बाळ मार्कंडेयाच्या भक्तीवरती प्रसन्न होऊन आणि त्याच्या आर्त हाकेला प्रतिसाद देऊन भगवान शिवशंकर महादेव पार्वतीसह तिथं प्रकट झाले आणि त्यांनी यमाला आज्ञा केली की हा मार्कंडेय माझा परमभक्त आहे आणि त्याने अत्यंत आर्ततेनं मला साथ घातलेली आहे, त्या साधेला प्रतिसाद देऊन मी इथे उपस्थित झालो आहे. आणि विधिलिखित म्हणून जरी बाळ मार्कंडेयाचं आयुष्य 16 वर्षांचं असलं तरी देखील माझ्या भक्तीच्या फलस्वरूपामध्ये माझ्याकडून मी त्याला चिरंजीवित्वाचं वरदान प्रदान करत आहे. प्रत्येक प्रलयानंतर देखील मार्कंडेय जिवंतच राहील असं त्याला वरदान मी त्याच्या भक्तिभावाचं फलस्वरूप म्हणून प्रदान करत आहे. त्यामुळे आत्ता तू याचे प्राण हरण करू शकत नाहीस असं शिवशंकर महादेवांनी यमाला सांगितलं. अशा पद्धतीने बालमार्कंडेयानं मृत्यूवरती विजय प्राप्त केला आणि या मार्कंडेयांना भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप असं इथं मानलं गेलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये नाशिकजवळ वणी येथे सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे. अत्यंत महत्त्वाचं हे शक्तिपीठ आहे आणि या मातेला महिषासुर मर्दिनी असं देखील संबोधित केलं जातं. ही महिषासुर मर्दिनी मार्कंडेय ऋषींकडून दुर्गा सप्तशतीचं अत्यंत प्रेमानं श्रवण करत होती आणि या स्थितीमधीलच तिची ही मूर्ती आहे, सप्तशृंगी मातेची मूर्ती आहे. आणि या सप्तशृंगी मातेच्या मूर्तीजवळच मार्कंडेय ऋषींचं ते स्थान आहे जिथे बसून मार्कंडेय ऋषींनी दुर्गा सप्तशतीची रचना केली होती आणि मातेला तिचं श्रवण घडवून आणलेलं होतं.
हे मार्कंडेय ऋषी म्हणजेच भगवान श्रीहरी विष्णूंचं एक स्वरूप आहे असं इथं अभिप्रेत आहे. आणि या तिसऱ्या अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं उत्तरः या नामानं संबोधित केलेलं आहे. उत्तरः या नामाचा जो चौथा अर्थ आहे तो बालमुकुंद या भगवान श्रीहरी विष्णूंच्या स्वरूपाच्या अनुषंगानं आहे. आणि इथे देखील पुन्हा आपल्याला मार्कंडेय ऋषींचा संदर्भ विचारात घ्यावा लागतो. एका पौराणिक कथेमध्ये असं सांगितलेलं आहे की एका प्रलयानंतर भगवान शिवशंकर महादेवांच्या वरदानाने चिरंजीव झालेले मार्कंडेय ऋषी हे प्रलयाच्या जलामध्ये बालमुकुंद या भगवान श्रीहरी विष्णूंच्या स्वरूपाचं दर्शन करतात. आणि या दर्शनाच्या अनुषंगानं मार्कंडेय ऋषींनी लिहिलेलं एक अत्यंत सुप्रसिद्ध स्तोत्र आहे, ज्याला गोविंद दामोदर स्तोत्र असं म्हटलं जातं. करारविंदेन पदारविंदम मुखारविंदे विनिवेशयंतम वटस्य पत्रस्य कुटेशयानं बालम मुकुंदम मनसा स्मरामी जिहवे पिबस्वामृतमेतदेव गोविंद दामोदर माधवेती. गोविंद दामोदर स्तोत्र या नावानं हे स्तोत्र विख्यात आहे आणि हे स्तोत्र मार्कंडेय ऋषींनी रचलेलं अत्यंत अद्भुत असं स्तोत्र आहे. मार्कंडेय ऋषींनी या स्तोत्रामध्ये जे बालमुकुंद या भगवान श्रीहरी विष्णूंच्या स्वरूपाचं वर्णन केलेलं आहे त्या स्वरूपाला देखील इथं उत्तरः या नामानं संबोधित केलेलं आहे. श्रीमद भगवद्गीतेच्या 5व्या अध्यायामध्ये 26वा श्लोक आहे, ज्यामध्ये भगवान श्रीकृष्ण असं म्हणतात, काम क्रोध वियुक्तानां यतीनां यतचेतसाम अभितो ब्रह्म निर्वाणम वर्तते विदितात्मना. ज्या आत्मज्ञानी ऋषींनी, आत्मज्ञानी साधकांनी काम आणि क्रोध यांच्यावरती विजय प्राप्त केलेला आहे त्यांच्यापासून ते रहित आहेत, मुक्त आहेत आणि ज्यांचा आपल्या मनावर देखील संपूर्णपणे ताबा आहे, नियंत्रण आहे, त्यांना याची देही याची डोळा मोक्षाची प्राप्ती होते. त्यामुळे मृत्यूच्या आधी आणि मृत्यूच्या नंतर देखील ते ब्रह्म निर्वाण म्हणजे मोक्ष अवस्थेमध्ये स्थित असतात. या ब्रह्म निर्वाण अवस्थेला देखील उत्तरः असं संबोधित केलेलं आहे. ही अवस्था देखील भगवान श्री विष्णूंचं एक स्वरूप आहे असं इथं अभिप्रेत आहे. उत्तरः या नामाचा सहावा अर्थ आहे भगवान श्री विष्णू हे या विश्वाचे पालन करता आहे आणि या विश्वामधील सर्व सजीवांच्या देहांमध्ये ते आत्मा या स्वरूपामध्ये परिनिष्ठित आहेत आणि परिनिष्ठित असल्यामुळे भगवान श्री विष्णूंना इथं उत्तरः या नामानं संबोधित केलेलं आहे. उत्तरः या नामाचा सातवा अर्थ आहे भगवान श्रीहरी विष्णूंकडे, विश्वाचे पालन करता असलेल्या भगवान श्रीहरी विष्णूंकडे मनुष्य जीवनामधल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरं आहेत, सर्व प्रश्नांचं ज्ञान त्यांच्याकडे आहे आणि प्रश्नांची उत्तर असलेले भगवान श्रीहरी विष्णू अशा अर्थाच्या अनुषंगानं त्यांना इथं उत्तरः या नामानं संबोधित केलेलं आहे.
उत्तरः या नामाचा आठवा अर्थ आहे मनुष्य मात्राला, जीव मात्राला मोक्षाप्रत नेण्याची शक्ती असलेलं जे हरिनाम आहे, भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे. किंबहुना त्यांची ही सहस्र नामं आहेत. 1008 दिव्य गौण अशी नामं आहेत. त्या नामांना, प्रत्येक नामाला भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप मानलं जातं आणि त्यामुळे त्यांना इथं उत्तरः या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे गोपतिः आणि इथं गो या शब्दाचे तीन अर्थ अभिप्रेत आहेत आणि ते अर्थ आहेत गाय म्हणजे गोमाता, जिला आपल्या सनातन धर्मामध्ये मातेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. दुसरा अर्थ आहे वाणी आणि तिसरा अर्थ आहे इंद्रिय. गो म्हणजे इंद्रिय, अर्थात 5 ज्ञानेंद्रिय आणि 5 कर्मेंद्रिय. ज्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध मनुष्य अवतारांचं विशेषत्वाने भगवान श्रीकृष्ण या अवताराचं आपली 5 ज्ञानेंद्रिय आणि 5 कर्मेंद्रिय यांच्यावरती संपूर्णपणे नियंत्रण आहे. त्यांचं आपल्या वाणीवर देखील नियंत्रण आहे. किंबहुना त्यांच्या प्रत्येक वाणीतल्या प्रत्येक शब्दामधून अर्थ आपोआपच प्रकट होत असतो. आणि जे भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचे ज्येष्ठ बंधू असलेले बलराम हे गोवंश रक्षक म्हणून ओळखले जातात, त्या भगवान श्रीकृष्णांना जे भगवान श्रीहरी विष्णूंचे अवतार आहेत त्यांना इथं गोपतीही या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे गोप्ता. जर तुम्हाला आठवत असेल तर ह्या पूर्वीच्या एका श्लोकामध्ये आपण भगवान श्रीहरी विष्णूंच्या परमस्पष्टः या नामाचा अर्थ समजून घेतला होता. त्याच्या अगदी विपरीत असलेलं हे नाम आहे गोप्ता. गोप्ता म्हणजे गोपनीय ठेवणारे. आपल्या सनातन धर्मामध्ये अत्यंत गुह्य, अत्यंत गूढ असं ज्ञान आहे आणि या ज्ञानाचं प्रकटीकरण गुरु, सद्गुरू, श्री गुरु या स्वरूपामध्ये भगवान श्रीहरी विष्णू वेळोवेळी करत असतात. भगवान दत्तात्रेय जे ब्रह्मा विष्णू महेश यांचं संयुक्त स्वरूप आहे, त्यांच्यापासून सुरू झालेली अत्यंत श्रेष्ठ अशी गुरु परंपरा आपल्या भारतवर्षाला लाभलेली आहे. हे आपलं परम भाग्य आहे. या गुरूंच्या मुखातून सनातन धर्मामधल्या गुह्य अशा ज्ञानाचं प्रकटीकरण भगवान श्रीहरी विष्णू जे धर्मोपदेशक आहेत ते वेळोवेळी करत असतात. सनातन धर्मातील गुह्य असं ज्ञान सुरक्षित ठेवणारे जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्यांना इथं गोप्ता या नावानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे ज्ञानगम्यः.
गम्य म्हणजे जाणण्याजोगे, जाण्याजोगे. ज्ञानातून जाणण्याजोगे, ज्ञानातून जाण्यायोगे जे परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू आहेत ते झाले ज्ञानगम्य. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी असं सांगितलेलं आहे की माझ्या विश्वरूपाचं ज्ञान हेच या विश्वामधलं अंतिम असं श्रेष्ठ ज्ञान आहे. हे अर्जुना, हे ज्ञान देवांना देखील दुर्लभ आहे आणि हे विश्वरूप आज मी तुला इथं कुरुक्षेत्राच्या भूमीवरती दाखवत आहे. वासुदेव हा सर्वम हे ते श्रेष्ठ आणि अंतिम असं सनातन धर्मामधलं ज्ञान आहे. हे ज्ञान प्राप्त झाल्यानंतर ज्या भगवान श्रीहरी विष्णूंची प्राप्ती होते, परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंची प्राप्ती होते, त्या भगवान श्रीहरी विष्णूंना श्रेष्ठ अशा ज्ञानातून प्राप्त होण्याजोगे, जाणण्याजोगे असलेले भगवान श्रीहरी विष्णू या अर्थाच्या अनुषंगानं इथं ज्ञानगम्यः या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे पुरातनः. पुरातनः म्हणजे अर्थात अनादि अनंत असे परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू, कारण ते सर्व सजीव आणि निर्जीव यांच्यापेक्षा देखील पुरातन आहेत, त्यांच्यापेक्षा देखील आधीच्या काळामध्ये असलेले आहेत, त्यामुळे त्यांना इथं पुरातनः या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे शरीर भूत भृत भोक्ता. या नामाचा अर्थ आहे या संपूर्ण विश्वामध्ये जे काही जीवमात्र आहेत, प्राणी मात्र आहेत, मनुष्य मात्र आहेत, त्या सर्वांच्या शरीरांमध्ये आत्मा या स्वरूपामध्ये विश्वाचे पालन करता भगवान श्रीहरी विष्णू हेच विद्यमान आहे. आत्मा या स्वरूपामध्ये सर्व प्राणीमात्रांच्या, मनुष्यमात्रांच्या, जीवमात्रांच्या शरीरामध्ये स्थित होऊन अन्न या स्वरूपामध्ये ते सर्व शरीरांचं भरण पोषण करत असतात. त्यामुळे आत्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू झाले शरीर भूत भृत. आणि या सर्व जीवमात्रांच्या, प्राणीमात्रांच्या, मनुष्यमात्रांच्या शरीरांमध्ये ज्या काही संवेदना असतात, जी काही सुखदुःख असतात, त्या सर्वांचा भोग करणारे, सुख आणि दुःख आणि संवेदना भोगणारे जे आत्मास्वरूप भगवान श्रीहरी विष्णू आहेत ते झाले शरीर भूत भृत भोक्ता. अशा अर्थाच्या अनुषंगानं आत्मास्वरूप, जीवात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंना इथं शरीर भूत भृत भोक्ता या नामानं संबोधित केलेलं आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी असं म्हटलेलं आहे, तुका म्हणे एका देहाचे अवयव सुख दुःख जीव भोग पावे. आपल्या सर्वांच्या शरीरातील जीवात्मा एकच आहे आणि तो आहे भगवान श्रीहरी विष्णू, असं इथं अभिप्रेत आहे.
यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे कपींद्रहा. कपी या शब्दाचे प्रामुख्यानं दोन अर्थ इथं अभिप्रेत आहेत. त्यापैकी पहिला अर्थ आहे वानर कुळातील मनुष्य. अर्थात या अर्थाच्या अनुषंगानं कपी हे नाम हे पवनपुत्र रामदूत हनुमान यांना उद्देशून आलेलं नाम आहे. कारण हनुमंत आणि श्रीराम यांच्यामध्ये कुठलाही फरक नाही, ते दोघेही एकच आहेत. भक्त आणि भगवंत एकच आहेत. वानर कुळातील श्रेष्ठ असलेले पवनपुत्र रामदूत हनुमान यांना इथं कपींद्रहा या नामानं संबोधित केलेलं आहे आणि ते भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे. त्यामुळे भगवान श्रीहरी विष्णूंना इथं म्हटलेलं आहे कपींद्रहा. कपी या शब्दाचा दुसरा अर्थ आहे प्रकाशमान आणि या अर्थाच्या अनुषंगानं कपी हे नाम हे सूर्य भगवंताला उद्देशून आलेलं नाम आहे. भगवान सूर्यनारायण यांना इथं कपींद्रहा या नामानं संबोधित केलेलं आहे. हे देखील भगवान श्रीहरी विष्णूंचं प्रकाशमान आणि दिव्य असं स्वरूप आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे भूरी दक्षिणः आणि या नामाचे प्रामुख्यानं 6 अर्थ आपण इथं विचारात घेणार आहोत. त्यापैकी पहिला अर्थ आहे तो पुरातन काळामधल्या यज्ञ संस्कृतीच्या अनुषंगानं आहे. या यज्ञकर्मामध्ये राजे महाराजे सम्राट हे ब्राह्मणांना पुरोहितांना विविध प्रकारच्या वस्तूंचं दान देत असत, दक्षिणा देत असत. विपुल धन, पशु, अन्नधान्य यांची दक्षिणा देणारे सम्राट आणि ती दक्षिणा स्वीकार करणारे पुरोहित म्हणजे ब्राह्मण. यज्ञकर्मांमध्ये विपुल दक्षिणा देणारे सम्राट आणि विपुल दक्षिणांचा स्वीकार करणारे ब्राह्मण पुरोहित या दोघांना इथं भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप या अर्थाच्या अनुषंगानं भूरी दक्षिणा या नामानं संबोधित केलेलं आहे. आपल्याला विविध प्रकारच्या पुराण कथांमध्ये असं दिसून येतं की असुरांनी इंद्रपद प्राप्त करण्याकरता अनेक वेळेला ब्रह्मदेवांची आणि शिवशंकर महादेवांची घोर तपश्चर्या केली होती. भगवान ब्रह्मदेव आणि शिवशंकर महादेव हे दोघेही विपुल प्रमाणामध्ये वर प्रदान करणारे म्हणून वरद या नामानं ओळखले जातात. विपुल पुष्कळ वर प्रदान करणे हे ज्यांचं दाक्षिण्य आहे त्या ब्रह्मदेवांना आणि शिवशंकर महादेवांना इथं भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप अशा अर्थाच्या अनुषंगानं भूरी दक्षिणा या नामानं संबोधित केलेलं आहे. भूरी दक्षिणा या नामाचा जो चौथा अर्थ आहे तो देवराज इंद्र यांच्या अनुषंगानं आहे. भूरिदा भूरी देहिनो मा दभ्रम भूर्याभर भूरी घेदींद्र दित्ससी.
हे भगवान इंद्रदेव, आपण विपुल धन धान्य ऐश्वर्य संपत्ती प्रदान करणारे आहात असं इथं अभिप्रेत आहे. इंद्रदेवांना उद्देशून केलेली ही प्रार्थना आहे. विपुल धन, दक्षिणा, अन्नधान्य, ऐश्वर्य, संपत्ती प्रदान करणारे भगवान इंद्रदेव, देवराज इंद्रदेव म्हणजेच भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप. या अर्थाच्या अनुषंगानं देखील भगवान श्रीहरी विष्णूंना इथं इंद्र स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंना इथं भूरी दक्षिणः या नामानं संबोधित केलेलं आहे. भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे विविध मनुष्य अवतार हे भक्तवत्सल म्हणून ओळखले जातात. आपल्या प्रिय भक्तांना स्वतःला प्रदान करणारे, विपुल प्रमाणामध्ये प्रदान करणारे, त्यांची सेवा करणारे जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत आणि त्यांचे भक्तवत्सल मनुष्य अवतार आहेत त्यांना इथं भूरी दक्षिणः या नामानं संबोधित केलेलं आहे. आणि भूरी दक्षिणः या नामाचा जो सहावा अर्थ आहे तो पुन्हा पवनपुत्र रामदूत हनुमान यांना उद्देशून आहे. दास्यत्व भक्तीचं परमोच्च स्थान असलेले दासभक्त रामदूत पवनपुत्र हनुमान यांना इथं भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप या अर्थाच्या अनुषंगानं भूरी दक्षिणः विपुल दास्य भक्ती करणारे आणि विपुल दास्य भक्तीचं शिक्षण देणारे रामदूत पवनपुत्र हनुमान अशा अर्थाच्या अनुषंगानं भूरी दक्षिणः या नामानं इथं संबोधित केलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये भगवान श्रीहरी विष्णूंच्या पुढील श्लोकामधल्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.